नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, ज्याच्यामध्ये District Court Karnal recruitment. शैक्षणिक पात्रता ही Bachelor of Arts B A असली पाहिजे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या अगोदर आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये महानगरपालिका असेल, त्याचप्रमाणे एन एच एम असेल, या संदर्भातले विविध व्हिडिओ सुद्धा आपण प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पाहावे ही सर्वांना नम्र विनंती. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये बघा, पोस्टचं नाव आहे क्लर्क. ॲडॉक बेसिसवरची ही पोस्ट आहे. टोटल वॅकन्सी त्रेसष्ट आहेत आणि सॅलरी जी आहे ती प्रति महिना पंचवीस हजार पाचशे रुपये राहील. वयाच्या मर्यादेसंदर्भामध्ये no person shall be recruited to the service if she oblique he is less than eighteen year or more than forty two years as on the age of date one one two zero two five. एक एक दोन हजार पंचवीस ही तारीख ग्राह्य धरून कमीत कमी अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा बेचाळीस वर्ष त्यांनी सांगितलेली आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे आहे ते आत्ताच आपण सांगितलेलं आहे की degree of Bachelor of Arts म्हणजेच B A and he oblique she should have passed matriculation examination with Hindi or as a one of the subject and must have a proficiency in operation of computers. म्हणजे त्यांनी दहावीच्या लेवलला त्यांना हिंदी विषय असावा आणि कम्प्युटरबद्दलचं जे काही ज्ञान आहे ते ज्ञान असावं, असंही त्यांनी तिथं नमूद केलेलं आहे. तर आपल्याला अप्लाय जे करायचं आहे ते ऑफलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे आणि ॲप्लिकेशन सेंड करण्याचा पत्ता हा the District and Sessional Judge, Judicial Courts Complex, Sector twelve, Karnal, Haryana हे तुम्हाला ॲड्रेस आहे. हा ॲड्रेस आपली मूळ जाहिरात जी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथूनही आपण ती व्हेरीफाय करू शकता. त्याच्यामध्ये date and place of examination जे आहे या संदर्भातल्या सर्व काही डिटेल्स किंवा जी वेबसाईट म्हणतो ज्याच्यावरून आपल्याला ही जाहिरात मिळालेली आहे ती W W W dot karnal dot D courts dot G O V dot in याच्यावरही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहत होतो District Court Karnal recruitment. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला काही शंका असल्यास नक्कीच या व्हिडिओला कॉमेंट करा आणि हो, आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. रोजच्या नवनवीन ताज्या व्हिडिओज करता नक्की पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.